Bhadgaon येथे शिवसेना, युवासेना व स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन मार्फत जळगाव लोकसभा युवासेना जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माजी नगरसेवक लखीचंद पाटील यांची कन्या कुमारी लक्षिता लखीचंद पाटील हिच्या आठव्या वाढदिवसानिमित्त बापूजी फाउंडेशनच्या कार्यालयात आज दिनांक 17 जुलै 2025 शुक्रवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास केक कापून Bhadgaon नगर परिषदेचे सुमारे 80 महिला, पुरुष कर्मचारी यांना कुमारी लक्षिता व उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून रेनकोट वाटप करण्यात आले. यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष युवराजाबा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष गणेश परदेशी, माजी नगरसेवक जग्गू भोई, शिवसेना तालुका प्रमुख समाधान भाऊ सुधाकर पाटील, शहर प्रमुख आबा चौधरी, रावसाहेब पाटील, डॉक्टर प्रमोद पाटील, देवाजी अहिरे, शिवशाही प्रतिष्ठानचे निलेश पाटील, माझे गाव माझा परिसर प्रतिष्ठानचे महेंद्र ततार, जितू आचारी, अल्पसंख्याक आघाडीचे इम्रान सय्यद, निलेश पाटील, पिंटूभाऊ मराठे, रवींद्र पाटील, विनोद भोई, दिलीप भोई, तेजस पाटील तसेच स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे सदस्य व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
विविध समाज उपयोगी कार्य करत असताना बापूजी फाउंडेशन मार्फत विविध समाजोपयोगी कार्य होत असतात. त्यात आपला जो कार्यक्रम झाला, नेमकं याचे स्वरूप काय?
आपलं ते मुलीच्या वाढदिवसा निमित्ताने आम्ही 3 वर्षापासून आपले नगरपालिकेचे जे सफाई कर्मचारी आहे त्यांना रेनकोट वाटप करत असतो आणि आज या तिसरं वर्ष आहे.
म्हणजे दरवर्षी काही ना काही आपण समाज कार्य करत असतो.
हो.
वाढदिवसानिमित्त म्हणजे?
नाही, दरवर्षी आपण तिच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आपण रेनकोट वाटपच करतो.
नगरपालिका.
नगरपालिके सफाई कर्मचारी त्यांना.
ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
सर्व नगरपालिकेचे कर्मचारी जमला. आज इथे आपल्याला रेनकोट वाटप झालं स्वर्गवासी बापूजी युवा फाउंडेशन मार्फत, तर आपल्याला कसं वाटतंय?
आज लखीचंद भाऊ त्यांच्या मुलीचा वाढदिवस, त्या निमित्तानं आम्हाला त्यांनी रेनकोट दिले. पण त्या सालाबादाप्रमाणे दरवर्षी ना आम्हाला रेनकोट काही ना काही निमित्ताखाली देत असता. ते रेनकोटच नाही, आम्हाला आमचे जे सफाई कामगार आहे यांच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण त्यांनी आम्हाला कधीच सफाई कामगार समजलं नाही आणि आमच्या सुखात दुःखात केव्हाही अर्ध्या रात्री ते आम्हाला सोबत असता. आम्हाला दवाखान्यात किंवा कोणाला इमर्जन्सी काही अडचण असली, घरात कोणाचं मरण धरण सुख दुःख, त्याच्या सगळ्याच गोष्टी आमच्या सोबत असतात ते. आणि त्यांनी आमच्याकडे कधीच सफाई कामगार म्हणून पाहिलं नाही आणि ते नेहमी आमच्या मदतच करत असतात आम्हाला कुठल्या ना कुठल्या निमित्ताने, काही असो, वर्षातून 2-3 वेळेस ते आमच्या सोबत येतात, आमच्या सोबत काहीतरी पोरांना निमित्तानुसार काही देतात. आणि त्यांचे म्हणजे स्वभाव असा आहे की ते वाटतच नाही की आमचेच भाऊ बिऊ असं वाटतं आम्हाला. आणि त्यांचे धन्यवाद मानतो आम्ही की आमच्या नेहमीप्रमाणे आम्हाला ते काही ना काही देत असतात.
धन्यवाद.